खोपोली पोलीस व नगरपरिषदेच्या मार्फत गुरुवार आठवडी बाजारपेठेत परप्रांतीय फेरीवाल्यांवर कारवाई सुरू. खोपोली नगरपरिषद हद्दीत मुख्य बाजारपेठमध्ये भरणारा आठवडी बाजार म्हणजेच खोपोलीचा गुरुवार बाजार हा सर्वत्र प्रसिद्ध आहे. अनेक वर्षापासून सुरू असलेला बाजार यामध्ये कालांतराने मोठी वाढ झाली असून सदरील ठिकाणी अनेक परप्रांतीय व्यापारी यांनी विविध ठिकाणी कब्जा करत एक प्रकारे अतिक्रमण केले असल्याचे पाहण्यास मिळत आहे. याबाबत खालची खोपोली येथील असलेल्या अग्निशमन दल, मुस्लिम कब्रस्तान, स्मशानभूमी, पेट्रोल पंप व हायको कॉर्नर या ठिकाणी वाढलेल्या अतिक्रमणाबाबत खोपोलीतील अनेकांनी प्रश्न उपस्थित केले होता. खोपोली पोलीस ठाण्यात झालेल्या शांतता कमिटी मीटिंगमध्ये सदरील आठवडी बाजाराबाबत उपस्थित व्यापारी, राजकीय व कमिटीच्या सदस्यांनी गुरुवार बाजारामध्ये परप्रांतीय व्यापाऱ्यांनी केलेले अतिक्रमण हटविण्याबाबत आवाज उचलला असल्याने खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन हिरे व खोपोली नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉ पंकज पाटील, उपमुख्याधिकारी रणजित पवार यांनी ॲक्शन घेऊन सर्व कर्मचारी यांनी बाजारामध्ये उपस्थित राहून अतिक्रमण हटविण्याचे काम सुरू केले आहे. याबाबत झालेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे खोपोलीतील सर्व थरातील नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी खोपोली पोलीस ठाणे, खोपोली नगरपालिकेचे भरभरून कौतुक करत सदरील कारवाई ही दर गुरुवारी कायमस्वरूपी अशीच करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे.